पैठण तालुक्यातील पिंपळवाडी पिराची येथे सार्वजनिक शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे व पिंपळवाडी पिराची येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करून रक्तदान शिबिराचं सुरुवात केली. यावेळी MIDC सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे सर व बीट अंमलदार खंडागळे साहेब तसेच शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे, उपाध्यक्ष सचिन भाग्यवंत राम गलांडे, कार्याध्यक्ष नवनाथ थोटे, योगेश तांबे, तुषार तौर, उमेश काळे, सचिव सचिन खोमणे, शुभम खोमणे, शिवराज पोपळघट, संकेत व्यवहारे, अक्षय थोटे, संदीप सरग आदींनी परिश्रम घेऊन जयंती उत्सव उत्साहाला साजरी केली आहे. त्यानिमित्त सचिन भाग्यवंत, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, कामगार मोर्चा छत्रपती संभाजीनगर उत्तर यांनी शिवजयंती उत्सव समितीचे व MIDC police ठाण्याचे सर्व अधिकारी यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे, बुलंद आवाज, पिंपळवाडी.